बघा, प्रत्येक तुकडा आठ मीटर याप्रमाणे तारेचे एकूण तीस तुकडे केले. जर प्रत्येक तुकडा दहा मीटर लांबीचा केला असता तर तारेचे एकूण किती तुकडे झाले असते असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा सर? प्रत्येक तुकडा प्रत्येक तुकडा आठ मीटर लांबीचा याप्रमाणे एकूण केलेले तुकडे तीस, हा गुणाकार आठ त्रि चोवीस, त्यावर हे शून्य, अर्थात दोनशे चाळीस मीटर ही काय तर तारेची लांबी. गणित म्हणते जर प्रत्येक तुकडा दहा मीटर लांबीचा केला असता तर तारेचे एकूण किती तुकडे झाले असते? इथं दोनशे चाळीस मीटर आणि भागीला दहा मीटर, शून्याला शून्य गायब, चोवीस आणि हे उत्तर तुकडे. जर का प्रत्येक तुकडा दहा मीटर लांबीचा केला असता तर तारेचे एकूण किती तुकडे झाले असते? चोवीस हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. दोरी कापड तुकडे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.